तुही बारकी लेक गुरकती माझ्यावर.
कसं ते काचेवरती.
करीतीच तशी होती.
बघा कसे आहेत. कधी कौतुक नाही केलं होय तुम्ही माझ्या मम्मी. सो हाय गाईज, तर मी आली आहे ह्या घरी जिथे मला बिलकुल इज्जत दिली जात नाही. बघा, तुमच्यामुळं माझ्या पप्पांचे 1 लाख रुपये वायाला गेलेले आहेत, मी तुम्हाला सांगते. आता तर बोलले येऊ नको तू.
मग बरोबर आहे.
काय च्या टोकापर्यंत आणि ही मालकीनबाई उसा. Hi guys, welcome to my channel. So माझ्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे आणि तुम्ही बघू शकता मी आली ह्या घरी, ज्या घरी मला बिलकुल पण कवडीची किंमत दिली जात नाही आहे, तरी पण मी येते, येतच असते, येतच राहणार, कारण सप्पा सप्पा माझी आई मारती आहे. मी तुम्हाला सांगते, मी आत्ताच एक रील बनवला, मम्मीने मला लय जोरात मारले, तरी पण माझे व्हिडिओ चालूच आहेत, मी काही मागं हटणार नाही. तर मी आली आहे गावाला. ॲक्च्युली इथे एक मयत होती, मयत करायला आलेलो आणि त्याच्यानंतर ना घरी आलो आहे, कारण दुसऱ्या दिवशी आदित्यला डॉक्टरकडे दाखवायचंच होतं. मग आज स्टे करणार आहे. तर आज काय करते इथे ते सगळं तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, खूप सारं प्रेम द्या. आणि आम्ही आमचा बोजा बाजा पसारा घरचं सगळं जे सामान आहे लग्नात दिलं होतं ते घेऊन आलो आहे इकडे गावाकडे. का घेऊन आलो आहे हे बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या. तुझ्या घरची लाईट पण गेली, यावं की नाही माणसाने घरी? कायच ये ना, लाईट नाही, आता काय करू, मोबाईलला चार्जिंग नाही माझ्या. कधी येईन लाईट? आता बोके. जेवला? काय खाल्लं? भाजी खाल्ली. बर. Nice hair cut by the way. चष्मा का डोळे दिसत नाहीत तुझे? अगं नाशी चिकना दिसतोय रे. हा एक नंबर. <laughs> अय भारी दिसतोय का तुझा लुक? मस्त मस्त. डॅडी उठा. काय नको.
त्याच्यामध्ये घेऊ.
ए काहीच आम्ही आमच्या लग्नातली भांडी जी मम्मीने दिली होती आम्हाला ती रिटर्न आणून दिले. ते तुझी भांडी तुझी तुला घेऊन टाक बुवा, आपल्याला लागत नाही. लक्ष नाही तिचं माझ्याकडं, पण ठीक आहे, ओके, इग्नोर करते ती सरळ सरळ मला. सो हाय गाईज, तर मी आली आहे ह्या घरी जिथे मला बिलकुल इज्जत दिली जात नाही, तरी पण मी इथे येत असते, कारण लहानपणापासून मला कायम बेइज्जत केलं गेलं आहे, तरी पण मी इथे आली आहे, कारण मला माहिती आहे मी कुणाला असं दुखवू शकत नाही. त्यांनी मला किती दुखवलं तरी मी नाही दुखवू शकत ह्या लोकांना. हे पहा, हे ह्या घरचे बॉस आहेत.
ती पण त्या ह्या घरची बॉस आहे. हा माणूस आमचा राजा माणूस आहे. ती आमची राणी आहे, जी की इग्नोर करते मी आल्यापासून, म्हणजे वा रे वा.
नाही, ते राहू दे की बाहेर.
आणि हा आमचा छोटा प्रिन्स आहे.
ते डब्यात जातो ना.
ओय प्रिन्स बोकिया, इकडे बघ, इकडे बघ.
नाही.
ए, भारी ना?
तिथं आण गे.
मी सेल्फी स्टिक यूज करते आज आणि मी सेल्फी स्टिकला लावलाय कॅमेरा आणि ते तुला दाखवतीये छान आहे का. पण त्यांनी मला वाटतं नोटीस नाही केलं हिने काय धरलंय हातात दांडकं. <laughs> तर तुम्ही बघितलंय आम्ही लग्नाला जे मम्मीने भांडे दिले ते छोटे मोठे असतात घर संसाराला, ते भांडे घेऊन आलो इकडे, कारण आदित्यचं ऑपरेशनची डेट आली आहे, त्याचं ऑपरेशन आहे आणि आम्ही <laughs> पडता की काय.
ताट झाले बाळा. हो, नाचती मला दोन चार वेळा झाल्या, याला झाल्या.
तर आम्ही भांडे घेऊन आलोय. आम्हाला शिफ्ट करायचं आहे छोट्या घरामध्ये, कारण घराचं भाडं खूप आहे आणि खूप खूप इम्पॉसिबल आहे सगळंच मॅनेज करणं.
काय आलंय
सो बघू.
साखर आले, पण ते व्यवस्थित ठेवावं लागते
बोकिया
गेलो.
नंतर.
बोकिया, हा बोका मोठा, इकडे बघ मी काय केले.
काय? नाही, ते स्टिक लावली.
सेल्फी स्टिक. अरे लय भारी मज्जा येते.
अगं फाट राहू दे बाळा, आला का मग करू आपण बाळा.
पप्पा पप्पा,
नको नको नको, दुसरी भांड नाही राहील.
उभं करा,
पडत नाही
काय किती
या काय इथं उभं
आधी उभी आहे.
बेइज्जती होती माझी.
करा, उभं करा.
हा.
हा, हो.
बस का, तू म्हणली जिन्याखाली टाकून इकडे टाकून तिकडे टाकून.
अगं एवढीच आहे होय भांडी.
हा छोटी मोठी एवढीच आहे, मोठी नाही आणली ना. आता मोठी कशी आणू सांग बरं.
हा हा, नाही.
आणू आणू थांब, ती पण आणू. <laughs> अगं मग बेड तर आणायलाच लागल इकडं.
कशाला? हा, बेड आण.
काय तर बघा, तुमच्यामुळं माझ्या पप्पांचे 1 लाख रुपये वायाला गेलेले आहेत. मी तुम्हाला सांगते, तुम्ही का नाही घेतलं घर?
दिला आणून परत आणून द्यायला लागलो.
तुम्ही का नाही घेतलं घर? परत आणून द्यायला लागलो म्हणजे 3 वर्ष वापरले, त्याचे पैसे कोण देणार?
तुला सांभाळले 3 वर्ष तर. हा, तुला सांभाळली तर 3 वर्ष.
सांभाळले म्हणजे? हा सांभाळली, तुम्हालाच पाहिजे होती, तुम्हालाच पाहिजे होती मी, तुम्हालाच मी पाहिजे होते.
व्याजासकट मग दे मला. व्याजासकट दे.
याच्यात चूक कोणाची? तुमची चूक आहे याच्यात सगळी, कळलं का?
हा बर.
माझ्या पप्पाचे पैसे घालवले ना, आता रिटर्न आणून द्यायला लागले. त्यांच्या पोरीला पण रिटर्न देऊन टाका, रिटर्न देऊन टाका त्यांच्या पोरीलाच यांना.
हा हा का?
हा <laughs> पप्पा नाही, मम्मी.
देते का विचार पप्पा?
मम्मी येऊ का मी रिटर्न?
नको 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 नको, तू आपली तिकडे वरी.
मम्मी
नको
अशी बेइज्जती करीती ग.
नको बाई.
तुला काय आहे का नाही लेकीच?
लेकीचं काय, त्या जावायला कुठं सोडी ती?
जावायला कुठं सोडती? घे ठेवून इथं, मी आपली पुण्याला राहते, राहू तुझं जावं इथंच.
हा,
लय गुणाचा पसारा.
ते उलट काम होतंय बाळा.
उलट काय होतंय उलट गपोली. पप्पा तुमची पिशवी भेटली का तुम्हाला?
काय का त्या सांगितलं.
आता बोंबडी घेऊन जाईल.
पप्पा तुम्ही सांगितलंय, त्याच्यानंतर मी आलेच नव्हते.
काय तू उपकारच केलं बोंबडीतून आलं.
आणि तुमची पिशवीला सोनं लागलंय ओलेली पिशवी पिशवी लावली.
आज पोराला काम नाही का?
आज पोराला सुट्टी आहे ग, मयतला आला ना, सुट्टी टाकली. मग आता मयत पण करायची, काम पण नाही होणार ना. पाऊस किती होता, पोचतोय का नाही त्याचंच टेन्शन होतं.
हम्म.
मग
घाटामध्ये पाऊस कसला होता ना,
डेंजर पाऊस होता, बापरे. अगं बादलीने आपण पाणी कसं होत एखाद्याच्या अंगावर, तसं ढगफुटीचा पाऊस होता, समोरच काहीच दिसत नव्हतं, पाणी पाणी
अरे काल काल नाही ना
पाहिलं पाहिलं.
धबधब्यासारखं.
इकडे का निरगुड सर पारगाव जारकवाडी खडकवाडी मारणाची तिथून गाडी हे काय आता ही दवाखान्यात गेलती ना, सायनीच्या पुढं पाऊस नाही पण सायनीत मारणार जाईल सार सार वाड्याला पाऊस.
हा लय लय पाऊस झालाय.
तिथं तिथं ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि ते पाणी धावत धावत पडायला हे माझ्यावर चिरकाय लागलं.
<laughs> अगं मला वाटलं त्यांनी ना गाडीचं पाणीच उडावलं, पण इतकं नाही उडणार ना, मला कळलंच नाही.
त्या पावसामध्ये ते आधी ना ते का तिथं थांबून राहिला म्हटलं मरीने बस जागेवर गाडी उभी केली, तिथं आतमध्ये बसून राहिला गाडी निरगुड सर मध्ये गाठली इतकं म्हटलं मग टबक थेंबून
दिसतच नाही होतं मला पुढचं काही. बोक्या तुही बारकी लेक गुरकती माझ्यावर
कसं ते काचेवरती
तू करीतीस तशी होती नाही बुरकत तर काही करीन.
करीती तशी म्हणजे काय.
इथं फरशी पुची तिथं तिला टेन्शन
मग
शिव्या दिला कचा कचा तुझ्या लेकीने मला, हसती बेइज्जती पे बेइज्जती चल रही है मेरी.
कशी कशी दाबून राहते
तुम्हाला सांगते या घरात आ असू दे, मी पप्पा बडबड करते, पप्पा मी सारखी, पप्पा नाही एवढे करत, मम्मी बडबड करती, बहीण शिव्या देती मला, हानी ती मला.
त्याच लायकीची आहे तू, त्याच लायकीची आहे तू. हम्म. बर.
आज तिने हाणलं,
ए, तुला कधी बडबड केली आहे?
आता तर बोलले येऊ नको तू.
मग बरोबर आहे. तुझं तुझं लग्न करून दिलंय म्हणल्यावर काय माझ्या का तुझं काम आहे?
काय जाऊ देवली, तुला चिकनी दिसती ग ह्या चष्म्यामध्ये.
काय किती
अगं खरंच, अगं खरंच सांगते तुला, खोटं बोलत आहे का काय? ओ छान दिसते ना मम्मी, है ना?
हम्म.
हा चष्मा छान दिसतोय.
छान दिसतंय.
तो काहीतरीच होता ओली जुन्या फॅशनचा.
काय नाही द्या
ते मम्मी पप्पा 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 कशा करतात, कसं कसं <laughs> छान दिसती ओ गंगी, गंगी छान दिसती.
काय गाडी शांती
<laughs> बघा कसे आहेत.
मंगळ मंगळ
कधी कौतुक नाही केलं होते तुम्ही माझ्या
हम्म.
नाही काय साधी का लई कोणाची आवडत ती
मम्मीचं. साधं आहे का काय, साधं आहे का? कधी पण चांगली भाजी झाली ना, आम्ही पप्पांना मुद्दाम विचारायचो, पप्पा कशी झाली भाजी, हात झटकायचे.
हा.
काय चव
अजून आपण हात झटक कर <laughs>
अजून ती किस काका नाही जडी त्यांचा
नाही नाही किस नव्हता मम्मी, खरं आहे हे बरं का, किस नाही.
तिला म्हणत होतो कोरडे कांदा कर.
हा ना, उद्या करतो सकाळी कुरडई कांदा.
कुठं आहे का?
बया कुरडयाच नाही म्हणती, नाही येत
हाय ओली आखाडी हाय ओली
नाही म्हणती.
नाही संपले.
जे बघितलं ते
तुला ते व्हिडिओ काढायचा होता ना, धोतर ते घालून
आजीला दिलेत
हा
ते शेळ्यांसोबत काढ मग नंतर.
काढायचंय काढायचंय. मला कोपरी पाहिजे होती. काय ग मम्मी, काय घालतात पप्पा बाबावरून?
गोंगड गोंगड.
बाबा काय घालतात आतमधून शर्टाच्या?
कोपरी
हा कोपरी पाहिजे होती, कोपरीच नाही.
पारगाव मधनं घेऊन येतो एखादी.
हे घालते, हे छान वाटून त्याच्यावर धोत्राच्या खाली.
हम्म. धोतराच्या खाली नाही वर.
म्हातारी तिथून काय आणली असं नाही ए, पाहिजे म्हाताऱ्याची इथून आणायची नाही आता.
वर बरोबर. हा पप्पा विसरले पप्पा, चार्जर पर विसरले. चार्जर घेऊन या ना प्लीज.
घेऊन येतो येताना आता.
व्हिडिओ काढूनच जा आता.
आता कुठं व्हिडिओ काढत बसती.
तुम्ही तर म्हणले काढ व्हिडिओ.
उद्या सकाळी.
उद्या उद्या काय काय करू?
उद्या मोजचं आपल्याला दुपारनं जायचंय दवाखान्यात.
ठीक आहे चालेल, चल.
हम्म?
डॉक्टर का जायचंय? डॉक्टर का?
दवाखान्यात.
चला मालकीन बाई, मालकीन बाई, ए मम्मी मला उद्या व्हिडिओ काढायचं बरं का इथं शेळ्यांबरोबर.
चला. हा, हे शेळ्या बरोबर.
काढशील ना? म्हणजे मेंढ्यांबरोबर ग.
हा हा हा.
हा
ते तुझा हिरो मी बिया डावळून येते.
हा हा ठीक आहे. तू कशाला येते मग?
हा, कुठं?
तू कशाला येते? मीच जाते मोटर चालू करायला.
मग बिया डावळायची ना खालच्या उसावर.
खालचं पण.
मी बिया डावळीते, तू हिरो थांब.
बर बाय.
हा,
मॅ हाय हाय. आमच्या इकडे बकरी बसायला आले ते शेतात. भारी वाटतं शेतात बकरी बसायला येतात तेव्हा. आणि आमच्या एक काकू होत्या पहिल्या यायच्या त्या, तर त्यांच्याबरोबर खूप मजा यायची. आम्ही त्यांच्या बकरींच्या तिथे जाऊन बसायचो, ते जे झोपडी बनवतात तिथे जेवायचो त्यांच्याबरोबर, भाजी भाकरी दूध वगैरे सगळं खायचो. आता नाही इतकं, आता ओळखीचं पण नाही आहे कोणी, बट ते लोकं मला बघतात, ते मी व्हिडिओ बनवत फिरते सेल्फी स्टिक घेऊन मोबाईल घेऊन, मगाचपासून ते माझे निरीक्षण करतात. मी चालली मोटर चालू करायला. तर मंडळी ही आपली विहीर आहे, ही आपली शेती, आपलं घर दिसतंय इथून, दोन्ही घरं दिसतात इथं. तुम्हाला सांगते गाव म्हणजे सुख आहे, सुख, इतकं सुख आहे ना कुठंच भेटणार नाही हे सुख. गाव एक नंबर. जेवली वरण भात बिरण भात मस्त. तर मंडळी हा आपला ऊस आहे तिकडच्या शेवटच्या टोकापर्यंत. आणि ही मालकीनबाई ऊसाची बसली आहे पाण्याचं बँड आवळून.
थोडे दिवसच मालकीन बाई मी.
का ग?
मग तुझीच आहे मालक.
<laughs> आम्हीचे मालक. <laughs> अगं किती केलं तरी तू मेन मालकीन बाई आहे.
अग पण मी थोड्या दिवसाची.
असं नसतंय ग. तू चिकनी दिसत ओली ह्या चष्म्यात, बाकी जाऊ दे सगळं. सगळ्यांना चष्मा आवडणार आहे तुझा बरं का.
हा ना,
मंडळी नक्की सांगा चष्मा भारी आहे का माझ्या मम्मीचा.
सांगतील ना.
सांगतील मग काय. Coming to home. Mummy म्हणली माझ्या लेकीचा लय बारीक आवाज येतोय, तिला बरं वाटत नाही. तुला बरं नाही वाटत? अगं बाई.
ए वांगे चावी यांचं.
चावी.
पप्पा चालला गावात.
कशाला?
जायचं.
कशाला गावात चालले?
गाडी यायचं आणायची ती
काय राव, तुम्ही ना मला असं फसवता. आणला का माझा चार्जर?
हा.
कोपरी आणली का कोपरी? तर गाईज मला मस्त आमच्या शेतात ना मेहंदींचा तळ बसलेला आहे 2-3 दिवस झालं आणि मी धनगरी, तर मला मस्त धनगरी लुक करायचा आहे. धोतर आणि मी हे घालणार आहे, त्याच्यावर कोपरी घालणार आहे. ती आणली का विचारत होते. कोपरी म्हणजे ते अंगडा असतं, म्हातारे माणसं जे फेटा वगैरे बांधतात त्यांच्या आतमध्ये ते घालतात, ते नेहरूच्या काहीतरी आहे त्याच्यावरती. तर ते आणायला सांगितलं आधीला आजीच्या इकडून आणि आता मस्त आधीने ते आणले. उद्या मस्त मी व्हिडिओ बनवणार आहे. काठीनं गोंगडं घेऊ द्या किर मला जत्रेला येऊ द्या किर. येस. तर माझा नवरा आलाय घरी, माझी बहीण पण आली आहे, तिची तब्येत ठीक नाही आहे आणि त्यांच्या इकडे मयत होती, तर तिच्या दिराचा एक्सपायर झाला आहे दीर, तर त्याच्यासाठी आम्ही आलेलो. तर मी काही मेकअप वगैरे करून गेले नव्हते, पण तुम्हाला माहिती आहे ना नंतर मी केलं आहे, कारण मी विदाऊट मेकअप व्हिडिओ नाही काढू शकत. सो केला आहे. आता नाही, आता वॉश करायचं आहे, काहीच नाही, फक्त लिपस्टिक लावलेली, नाही तर कमेंट येतील बाबा परत. गाईज मी करते व्लॉग एंड, कारण माझे व्लॉग एवढे मोठमोठे होतात, मला एडिटिंग करताना पण इतका त्रास होतो, अपलोड करताना पण होतो आणि माझ्या मोबाईलमध्ये स्पेस राहत नाही. आत्ता पण राहिली नव्हती, मी क्लिअर केली आणि परत आली आहे. तर झाला आहे सगळा दिवस असाच संपलाय गडबडीत धावपळीत आणि तुम्ही बघितलंच असेल काय काय केलं आहे मी. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा आणि गावाकडचे ब्लॉग तुम्हाला खूप आवडतात आणि देव पण असं करतोय की मला गावाकडेच बोलवतोय. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि हो, एमर्जन्सीमध्ये आदित्यचं ऑपरेशन करायचं ठरलं आहे, तर ते कन्सल्ट करणार होते डॉक्टर, तर त्यांनी अचानक आम्हाला उद्या बोलवले. तर आता मी परत मला सुट्टी टाकून उद्या थांबावं लागेल आणि त्याला त्याचा पाय डॉक्टरांना दाखवायला लागेल आणि डेट पण फिक्स झाली आहे. तर मी उद्याचा सेपरेट व्लॉग बनवणारच आहे, त्याच्यात तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन सांगेलच. पण हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, खूप सारं प्रेम द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.